आगामी नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर पोलीस स्टेशन वसमत येथे शांतता समितीची बैठक. दिनांक 18 नोव्हेंबर रोजी सकाळी 11 वाजता आगामी नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक 2025च्या अनुषंगाने वसमत शहर पोलीस स्टेशन येथे हिंगोली जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रीकृष्ण कोकाटे यांच्या उपस्थितीत शांतता समितीची बैठक संपन्न झाली. या बैठकीस वसमत शहरातील प्रतिष्ठित नागरिक, विविध पक्षाचे पदाधिकारी, व्यापारी, पत्रकार बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. पोलीस अधीक्षक हिंगोली यांनी बैठकीत मार्गदर्शन केले. यावेळी त्यांनी आगामी नगरपरिषद निवडणूक ही भयमुक्त वातावरणात पार पाडा, अफवांवर विश्वास ठेवू नका, सोशल मीडियावर आक्षेपार्ह पोस्ट करू नका की ज्यामुळे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल. पोलीस प्रशासनाची करडी नजर सोशल मीडियावर आहे, अफवा पसरू नका, नागरिकांनी अफवावर विश्वास ठेवू नये. निवडणूक प्रक्रिया शांततेत पार पाडण्यासाठी प्रशासनास मदत करा. काही आक्षेपार्ह बाबी निदर्शनास आल्यास तत्काळ पोलीस प्रशासनाशी संपर्क साधा. प्रशासन आपल्या सोबत आहे. प्रशासनास सहकार्य करा. निवडणूक आचारसंहितेचे काटेकोरपणे पालन करा. आचारसंहितेचे पालन न केल्यास तत्काळ कारवाई करण्यात येईल. कुणाचीही गय केला जाणार नाही, मग तो नागरिक असो की प्रशासनाचा कर्मचारी असो. तसेच रात्रीच्या वेळी वाळू वाहतूक करणाऱ्या वाहनांवर कारवाई करण्यासाठी पोलीस अधीक्षक यांनी शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक यांना कडक सूचना दिल्या. सदरील शांतता समितीची बैठक आयोजनासाठी वसमत शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सुधीर वाघ यांच्यासह कर्मचाऱ्यांनी परिश्रम घेतले.
निवडणूक नगरपालिका, स्थानिक नगरपालिका निवडणुकाच्या वातावरण सुरू आहे आणि आपल्या डिसेंबरमध्ये मतदान आणि मतमोजणी होणार आहे. या अनुषंगाने आता आचारसंहिता लागू असून सध्या आचारसंहिता भंग होऊ नये आणि निर्भय आणि निष्पक्ष वातावरणात निवडणुका पार पाडाव्यात यासाठी आम्ही नागरिकांशी, राजकीय पक्षांशी, पत्रकारांशी आणि समाजातील सर्व घटकांशी संपर्क साधून त्यांचं काही त्यांना त्रास असेल किंवा त्यांच्या काही सूचना असतील तर त्या अनुषंगाने नियोजन करण्याचा प्रयत्न करत आहोत. यामध्ये आम्ही प्रतिबंधक कारवाई केलेल्या आहेत. आम्ही पाहिजे फरारी, समन्स वॉरंट, त्याचबरोबर रेकॉर्डवरील गुन्हेगारांवर प्रतिबंधक कारवाई या सर्व आमचे नियोजन सुरू आहे. परंतु याच्यामध्ये जनतेचं सुद्धा सहकार्य असणं आवश्यक आहे. जनतेला निर्भयपणे निवडणुका लढता भाग घेता यावा किंवा मतदान करता यावं यासाठी जे काय करणं आवश्यक ते आम्ही यासाठीच बैठक घेत आहोत. आता याच्यामध्ये स्टॅटिक सर्व्हेलन्स टीम्स, त्याच्यानंतर flying squads, video surveillance team आणि पोलीस सेक्टर पेट्रोलिंग यांचं नियोजन करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर रात्री 10 नंतर जमावबंदी, 5 पेक्षा जास्त लोक जे राहत विनाकारण फिरत असतील तर त्यांच्यावर देखील कारवाई करण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. आणि याद्वारे आम्ही देखील आवाहन करत आहोत की 5 पेक्षा जास्त लोकांनी रात्री विनाकारण जमा होऊ नये, कारण त्यामुळे अफवा पसरतात आणि अफवा पसरल्यामुळे कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होतो. त्यामुळे आपापल्या ठिकाणी सर्वांनी शांततेत राहावं, जमाव जमू नये.
काय आवाहन करणार?
जनतेला हेच आव्हान आहे की या मतदानामध्ये किंवा निवडणुकीमध्ये निर्भयपणे आणि निष्पक्षपणे सहभाग घ्यावा, 100% मतदान करावं आणि आपल्या मताचा अधिकार बजवावा.